मतदाराच्या लाईनला अर्थच नाही ना काही. मतदारमध्ये येणार, फक्त शाई लावणार, बाहेर जाणार. हे एक
तो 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 जो प्रकार जे आहे, जसं तुम्ही म्हणायला लागलात की प्रत्येक मतदाराला शाई लावून अ, बाजूला अ, सरकवलं जात होतं, तो अ, प्रत्यक्ष तुम्ही पाहिला?
प्रत्यक्षात पाहिला ना, धर्मापूरला पाहिला, बँक कॉलनीत पाहिला. तुम्ही बँक कॉलनीत पाहताच ना. आता कैलास फड म्हणजे किती आहे, चाळीस पंचेचाळीस वजन असेल त्याचं पण मुश्किलीनं. आणि तो माणूस आता म्हणजे एवढू एवढूसा जीव आहे, पण ते नेत्याच्या जीवावर लगेच रिव्हॉल्वर खाली शर्ट वर करणार, रिव्हॉल्वर दाखविणार, अराजकता निर्माण करायचा प्रयत्न करणार आणि मग बूथ कॅप्चर करणार.
आता याच्यावरून हा प्रश्न उपस्थित राहतोय की तुम्ही म्हणतायत की बोटाला शाई लावून बाजूला सरकवलं जात होतं प्रत्येक मतदाराला, मग अ, त्याचं C C T V footage मला पाहिजे अशी काही मागणी वगैरे केली किंवा सी सी टी व्ही तिथले चालू होते किंवा होते का नव्हते?
प्रशासन हे महसूलचं प्रशासन ही धनंजय मुंडेच्याच मनावर चालतंय, पोलीस प्रशासन ही धनंजय मुंडेच्याच मनावर चालतंय.